मांढरगडची काळूबाई. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेव येथील श्री काळेश्वरी उर्फ काळूबाईची वार्षिक यात्रा पौष महिन्यातील पौर्णिमेला असते. तिला शाकंभरी पौर्णिमा किंवा चुडी पौर्णिमा असेही म्हणतात. श्री काळेश्वरी देवी आदिमाया पार्वतीचेच रूप आहे. ही देवी नवसाला पावणारी असल्याने नवस चुकते करणारे भाविक भक्त वर्षभर येत असतात. या देवीचे निवासस्थान आहे मांढरदेव, तालुका वाई, जिल्हा सातारा. देवीचे वाहन आहे सिंह. शस्त्र आहेत तलवार, ढाल, त्रिशूल, गदा, चक्र, शंख, भाला. या देवीच्या पित्याचे नाव आहे दक्ष प्रजापती हिमालय. मातेचे नाव आहे मैना राणी. देवीच्या पतीचे नाव आहे महादेव. या देवीचे अन्य नावे आहेत मांढरदेवी, काळेश्वरी, डोंगरची वाघीण. या अवताराची मुख्य देवता आहे पार्वती. या देवीचा मंत्र आहे महिषासूर मर्दिनी स्तोत्र, काली कवच. नामोल्लेख आहे देवी महात्म्यम, दुर्गा सप्तशती, शिवमहापुराण, मार्कंडेय पुराण, देवी भागवत पुराण. तीर्थक्षेत्रे आहेत मांढरदेव, तालुका वाई, जिल्हा सातारा, कुसुंबी, तालुका जावली, जिल्हा सातारा, वरोशी, तालुका जावली, जिल्हा सातारा, कांजळे, तालुका भोर, जिल्हा पुणे. समुद्रसपाटीपासून पाच हजार फूट उंचीवर असलेल्या गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान झालेल्या काळूबाईचे स्थान भौगोलिकदृष्ट्या शंभू महादेवाच्या डोंगररांगेत पुणे व सातारा या दोन जिल्ह्याच्या तसेच वाई, भोर, खंडाळा या तीन तालुक्यातील सरहद्दीवर शिखरावर वसले आहे. वाई शहराच्या उत्तरेकडे मंदार नावाचा पर्वत आहे, तोच हा मांढरगड आहे. अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मांढरदेव येथे जाण्यासाठी साताऱ्याहून वाईमार्गे तर पुण्याहून भोरमार्गे जाता येते. शिवाय पूर्वेकडून शिरवळवरून लोहम जगलवाडी मार्गाने पायथ्यापासून पाऊलवाट आहे. पायथ्याला जगलवाडीतली देवीचे छोटेखानी मंदिर आहे. तेथून डोंगर चढण्यास प्रारंभ होतो. मधल्या टप्प्यावर जाळीतल्या म्हसोबाचे कडक देवस्थान आहे. त्याच्या डाव्या बाजूला एक थंड पाण्याचा झरा आहे. त्यानंतरच्या टप्प्यावर मांडव्य ऋषीची पत्नी मंडाबाईचे दगडी मंदिर आहे. स्थानिक लोक तिला मंडी आई असे म्हणतात. या मंदिरासमोरच गोमुख तीर्थ हे जलकुंड आहे. द्वापार युगाच्या अखेरीस दैत्यराजा रत्नासुराचा सेनापती लाख्यासुराच्या त्रासापासून ऋषीमुनींची सुटका व्हावी म्हणून मंडाबाईनेच आदिमाया पार्वती देवीला हाक मारली होती. म्हणूनच देवी तिच्या हाकेला धावून आली. या युद्धात काळभैरवनाथाने देवीला सहाय्य केले. पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री दैत्याला ठार केले. मांडव्य ऋषीच्या नावावरून देवीचे नाव मांढरदेवी व गावाचे नाव मांढरदेव असे पडले.
त्यांनी हिरड्याच्या झाडाजवळ आश्रम बांधून शंभू महादेवाची तपसाधना केली. त्या ठिकाणी मंडेश्वर शंभू महादेवाचे मंदिर आहे. त्यालाच मांडेश्वर असेही म्हणतात. हे ठिकाण मंडाबाईच्या मंदिराच्या उजवीकडे थोड्या अंतरावर आहे. शेवटच्या टप्प्यावर दोन भव्य महाद्वारे आहेत. तेथून जवळपास एकशे पंचवीस पायऱ्या चढाव्या लागतात. मध्यावर उजव्या बाजूला रामभक्त हनुमानाची पाच फूट उंचीची मूर्ती लागते. मुख्य मंदिराचे सभामंडपात देवीच्या पराक्रमाचे प्रतीक असलेल्या सिंहाचे दर्शन घडते. गर्भगृह तीन खानांचे असून मधल्या खानात काळूबाईची दोन फूट उंचीची सिंदूर चर्चित महिषासूरमर्दिनी रूपातील चतुर्भुज अशी बैठी मूर्ती आहे. एका हातात त्रिशूल, दुसऱ्या हातात ढाल, तिसऱ्या हातात तलवार ही शस्त्रे आहेत. चौथ्या हाताने राक्षसाची शेंडी धरली आहे. मूर्तीच्या समोर महादेवाची पिंड आहे. मूळ मूर्तीवर सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा आणि हिरवी साडी चोळी नेसवलेली असते. हळदी कुंकवाने आईचा मळवट भरलेला असतो. भक्त आईची ओटी खण नारळाने भरतात. देवी भक्तीची ज्योत अखंड राहावी म्हणून मंदिरासमोरच दोन मोठ्या दीपमाळा आहेत. त्यांच्या उजवीकडे सेवक गोंजीबाबा गोविंदबुवा तर डावीकडे शिपाई मांगीर बाबा यांची मंदिरे आहेत. याशिवाय गडावर मरीमाता लक्ष्मी आई, गंगाजी बाबा, तेली बाबा तसेच धावजी पाटील यांची स्थाने आहेत. पश्चिमेला गडाच्या रक्षणासाठी लमानांचा तांडा असून गडाला बावन्न वीरांचा वेढा आहे. पौष यात्रेच्या दोन दिवस आधी जागर, छबिना व मुख्य दिवशी महाअभिषेक पूजा केली जात असते. या यात्रेत सासनकाठीचा व पालखीचा मान परंपरेप्रमाणे पायी वारी करणारे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील मोजे बोपगावच्या फडतरे यांना असतो. गावगावची भक्तमंडळी आईचा देव्हारा डोक्यावर घेऊन येत असतात. ढोल ताशा, हलगी संबळ, झांजीच्या तालावर छबिना काढून डोंगर चढून येतात. यात्रेला महाराष्ट्रासह देशभरातून लाखो भाविक हजेरी लावून नवस फेडत असतात. शाकंभरी पौर्णिमेशिवाय नवरात्र उत्सवातही काळूबाईची मोठी यात्रा भरत असते. काळूबाईच्या नावाने चांग भलं आणि बोल मांढरच्या काळीचं चांग भलं या गजराने सारा परिसर दुमदुमून जातो. देवीचं मंदिर कोणी व कधी बांधलं याची फारशी नोंद आढळून येत नाही, पण मंदिराच्या हेमाडपंथी बांधकामामुळे हे मंदिर बरेच प्राचीन असल्याचे सिद्ध होते. सह्याद्री पर्वतरांगेतील एका उंच समुद्रसपाटीपासून चार हजार सहाशे पन्नास फूट टेकडीवर हे मंदिर आहे. ते साताऱ्यापासून वीस किलोमीटर अंतरावर मांढरदेवी काळूबाईचे मंदिर आहे. मंदिर लहान असून त्यास सभामंडप व गाभारा आहे. गाभाऱ्यामध्ये चांदीचे सुरेख काम करण्यात आले आहे. कळस रेखीव असून त्यावर गाय, सिंह यांच्या मूर्ती बसवलेल्या आहेत. मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरासमोर दीपमाळा आहेत. मुख्य मंदिराभोवती गोंजीबाबा, मांगीरबाबा आणि देवी सेवक व राखणदार यांची मंदिरे आहेत. तसेच मुख्य मंदिरासमोरील डोंगरात काही अंतरावर म्हसोबा देवाचं ठाणं आहे.
काळूबाई मंदिर परिसर निसर्गरम्य असून वनराईनं नटलेला आहे. मांढरदेवी येथे देवीची स्वयंभू मूर्ती असून मूर्ती चतुर्भुज आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूल आणि तलवार आहे, तर डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान पकडलेली आहे. देवी उभी असून एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेला आहे. संपूर्ण मूर्तीस सिंदूर लावलेला आहे. देवीला बारामाही साडी नेसवलेली असते व इतर देवी इतर वेळी देवीच्या चेहऱ्यावर चांदीचा तर यात्रा उत्सवात सोन्याचा मुखवटा बसविला जातो. देवीचे वाहन सिंह हे आहे. एका आख्यायिकेनुसार सतयुगात मांडव्य ऋषी गडावर यज्ञ करत होते. या ऋषीमुळे या गडाला मांढरगड नाव पडले. त्यांच्या यज्ञकार्यात लाख्यासूर नावाचा दैत्य त्रास देत होता. तेव्हा दैत्याचा त्रास कमी व्हावा म्हणून आणि यज्ञकार्य सिद्धी जावे म्हणून मांडव्य ऋषींनी महादेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. तेव्हा महादेव प्रसन्न होऊन त्यांनी पार्वतीची प्रार्थना करण्यास सांगितले. पार्वतीची प्रार्थना करण्यास सुरुवात केली तेव्हा पार्वतीने प्रसन्न होऊन दैत्यवधासाठी अवतार घेईल असे मांडव्य ऋषीला सांगितले आणि दैत्यवधासाठी देवी कैलासाहून या मांढरगडावर आली. लाख्यासुराला महादेवाचा वर असल्याने दिवसा त्याचा वध करणे शक्य नव्हते. तेव्हा देवीने लाख्यासुराचा वध रात्री करण्याचे ठरवले. पौष पौर्णिमेच्या रात्री देवीने दैत्याला युद्धासाठी आवाहन केले आणि तुंबळ युद्ध करून मध्यरात्री लाख्यासुराचा वध केला व पुन्हा दैत्य निर्माण होऊ नये म्हणून लाख्यासुराचे सर्व रक्तप्राशन केले. युद्धकार्य उरकून देवी परत कैलासाला निघाली आणि मांढरगड डोंगर सोडून वर आली आणि ऋषीमुनी व भक्तजनाकरता इथे स्थानापन्न झाली. पांडव वनवासात होते तेव्हा मांढरगडावर वास्तव्यास होते तेव्हा त्यांनी या काळूबाईचे पूजन केले होते अशी एक दंतकथा सांगितली जाते. देवीने पौष पौर्णिमेच्या रात्री दैत्याचा वध केला आणि विजयी झाली म्हणून आजही पौष पौर्णिमेला देवीची मोठी यात्रा भरते. या काळात लाखो भाविक देवीचे देवारे डोक्यावर घेऊन गडावर येतात. ढोल, झांज ही देवीचे प्रमुख वाद्य आहेत. भाविक गडावर चुली पेटवून देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. तसेच सेवकांना मांसाहारी नैवेद्य दाखवतात. पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री देवीचा मुखवटा पालखीत बसून हजारो वाद्यांच्या गजरात देवीचा छबिना काढला जातो. देवीचा हा छबिना हा यात्रा उत्सवाचे मुख्य आकर्षण आहे. मांढरदेवीच्या डोंगरावरील काळूबाईच्या मंदिरापेक्षा महादेवाचे हेमाडपंथी मंदिर आहे. हे हेमाडपंथी शैलीतील असल्याने मध्ययुगातील उत्तरार्धात देवगिरीचा यादव सम्राट शिंगम याच्या कारकिर्दीत बांधले असावे असा अंदाज आहे. अशा प्रकारे पौष महिन्यात काळूबाईची यात्रा भरते. काळूबाईच्या नावाने चांग भलं. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.